माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून महान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरीनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठीच हे अभंग त्याचा भावार्थ अठ्ठावन्न ते साठ आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर सुरुवात करूया अभंग अठ्ठावन्न. ज्यात विठ्ठलाचे नाम आहे ते मनास आनंददायी. तुम्ही पंढरीचा वृत्तांत सविस्तर सांगा, मनास आनंदच आनंद होईल. आजी दिवस धन्य तुमचे झाले दरुशन, सांगा माहेरची मात अवघा विस्तारी वृत्तांत. ऐकतो मन करुणी सादर श्रवण, तुका म्हणे नाम माझा सकळ संभ्रम. देवा, आज तुमचे दर्शन झाले, आजचा दिवस धन्य होय. देवा पंढरीस गेलात, मायबापास भेटलात, वारी सार्थकी झाली. वारी करून आलात, तुमचे दर्शन झाले. सासूरवाशिनीस मायबापाचे दर्शन व्हावे तसे तुमचे दर्शन झाले. आयुष्यातील आजचा दिवस धन्य होय. देवा माहेराहून आलात, माहेरचा सुख सोहळा पाहिला, मायबाप भेटले, माहेरच्या अवघ्या गोष्टी सविस्तर सांगा. माहेरी काय काय घडले तो अवघा वृत्तांत सविस्तर सांगा, मी ऐकायला आतुर आहे. देवा माहेराकडे मन लावून राहिले होते, आता तुम्ही माहेरचा वृत्तांत सांगा, मी मनाचे कान करून ऐकेन, मोठ्या आदराने शब्द न शब्द म्हणी साठवून ठेवेन. अहो देवा, माझ्या मायबापाचे नाम हेच माझे सार सर्वस्व होय. ज्यात मायबापाचे नाम घेतले जाते तेथे सारे माझ्या मनात आनंद देणारे. माझ्या मनाची तळमळ शांत होण्यासाठी तुम्ही माहेरचा अवघा वृत्तांत सांगितला सविस्तर. त्यात जेथे जेथे माझ्या मायबापाचे नाम येईल, माझ्या मायबापाचे नाम मनाचे कान करून मोठ्या आदराने ऐकेन, मनास आनंदच आनंद होईल, माहेर भेटल्याचा आनंद होईल. एकोणसाठ श्लोक अभंग. मूळ पाठविण्यासाठी लिहिलेल्या पत्राचे मायबापाने काय उत्तर पाठवले? माय आणि बाप काय बोललेत? बोलिले ती काय माझा मायबाप, ऐसे सांगा जी झट करी तुम्ही सखे वार करी. पत्राचे वचन काय दिले फिरावून, तुका म्हणे काही मना आणले की नाही. माहेरची मात आणि माहेरच्या सुखसोहळ्याचा अवघा वृत्तांत विस्ताराने सांगितला. त्याने मनास आनंदच आनंद झाला. मनाचे अवघे संकल्प विकल्प विरले. पण पत्राचे अनुसंधान मायबाप त्यांच्या भेटी सख्या वारकऱ्यांनो मायबापास पत्र लिहिले. मूळ पाठविण्यासाठी करुणा भाकली, त्यावर माझे मायबाप काय बोललेत? सख्या वारकऱ्यांनो, तुम्ही माझे पत्र मायबाप विठ्ठलास पोचविले आणि मजला मूळ पाठविण्यासाठी मायबापाची करुणा भाकली. तेव्हा माझा बाप विठ्ठल त्यावर काय बोलला? लेकराला लवकर भेटीसाठी बोलावायची आई रुक्माबाईने विठ्ठलाजवळ गळ घातली असेल ना? आता ते सारे पटकन सांगा. मायबापाच्या भेटीसाठीची चित्ताची तळमळ मायबापास कळली का?
मूळ पाठविण्यासाठी पत्रात जे लिहिले त्याचे उत्तर कोणत्या शब्दात आणि काय दिले? माझ्या मायबापाने मला भूक मूळ पाठविण्याचे, भेटी घडवून आणायचे काही मणी आणले की नाही ते आता चटकन सांगा. तुकोबा, तुमचे पत्र आम्ही विठोबाचे पायी ठेविले. ते संतांनी हाती घेतले, वाचले एकदा दोनदा अनेकदा वाचले. संतांना तुमचे अंतकरण भरून आले, कळून आले. कथा कीर्तनात त्यांची चर्चा झाली. तुमच्या मनी उठणारे संकल्प विकल्प संतांनी जाणलेत. तुमचा मायबापाच्या भेटीचा भातुके पावण्याचा संकल्प जाणला. त्यात येणाऱ्या अडीअडचणी जाणल्यात. मनीचे विकल्प चर्चिले. चित्तास लागलेली मायबापाच्या भेटीची आर्तता बोलून दाखवली. शांतीच्या लाभाकडे लागलेली, मुक्तीसाठी हपापलेली तुमची बुद्धी जाणली. संतांनी कथा कीर्तनातून तुमचे अंतकरण उघडे केले. तुमचे मन, चित्त, बुद्धी उघडी केली. तुमचे अंतकरण साऱ्यांनी जाणले, सारेच कळवळले. विठ्ठलानेही जाणले आणि विठ्ठलही कळवळला. विठोबाचे बोल आम्हास काय कळणार? तुम्हा परस्परांचे अर्थ तुम्हीच जाणो, तुम्हीच जाणो. जर श्रवण केले असेल तर प्रतिक्रियात ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम लिहा.